नमस्कार, मी Jay Kisan green India technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज नांदगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
नमस्कार दा.
तर आपण Jay Kisan green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर घेतलं होतं तुम्ही या कांद्यासाठी, उन्हाळी कांद्यासाठी, जवळजवळ तीन एकरासाठी.
हो हो.
तर आज हे कांदे किती दिवसाचे झाले तुमचे?
हे दीड महिन्याचे झाले.
तर दीड महिन्याचे कांदे झालेले आहेत आणि बघू शकताय तुम्ही कांद्याचा शेंडा पण वाकडा नाही आहे. तर याला आत्तापर्यंत तुम्ही आपलं खत टाकलेलं आहे, पहिला डोस, अजून दुसरा डोस पण टाकलेला नाही. कांदे दीड महिन्याचे झालेले आहेत. आणि फवारण्या वगैरे किती घेतल्या तुम्ही आतापर्यंत?
याला आम्ही ना फवारणीच घेतली नाही अजून. एक कोणतंच नाही.
अजूनपर्यंत कुठल्या प्रकारची फवारणी झालेली नाही आहे.
नाही झाली.
तरी गोल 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 तर प्रत्येकजण मारतं.
फक्त गोल.
तर बघू शकताय तुम्ही कांद्याची ही जी क्वालिटी आहे, कांद्याचा हा जो शेंडा पण वाकडा नाही आहे. आणि Jay Kisan green India कंपनीचं यूट्यूबवरून यांनी खत घेतलेलं होतं. जे कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर आपले असे अनेक व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी आपण टाकलेले असतात आणि यूट्यूबवरून ऑर्डर आलेली होती यांची. तर आज त्यांच्या प्लॉटवर आल्यानंतर मला पण एकदम आनंद झाला. कांद्याचा कुठल्या प्रकारची फवारणी झालेली नाही, तरी पण कांद्याला शेंडा पण वाकडा नाही. तर तुम्ही काय सांगू इच्छिते, तुम्हाला रिपोर्ट कसा वाटला याचा?
याचा चांगला रिपोर्ट आहे.
हां हां
आम्ही दरवर्षी रासायनिक खत मारतो ना, दहा सव्वीस जास्तीत रासायनिकचा वापर आम्ही करायचो इथून मागं, पण मग त्यानंतर आम्ही रासायनिक मारू बुरशीला जास्ती आमचे कांदे पीक जास्ती, आमचं वार्षिक पीक कांदे बुरशीला जास्त.
हां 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 म्हणजे कांद्याला बुरशीचं प्रमाण वाढून गेलेलं आहे दिवसेंदिवस. रासायनिक खतं टाकल्यामुळं कांद्याला जमिनीत बुरशी वाढल्यामुळं हे बुरशी कमी करण्यासाठी हे खत काम करतं, जमिनीत काळोखीसाठी कार्य करतं.
हो हो, याचा रिझल्ट चांगला आहे.
आणि आज लाईव्ह प्लॉटवर आहे. आजची जवळजवळ अकरा दोन दोन हजार नाही तेरा दोन दोन हजार पंचवीस तारखेला आज आपण यांच्या प्लॉटवर आलेलो आहेत आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा प्लॉट आहे. आता बघू चालू वर्षी आता त्यांचे कांदे कसे निघतात आणि कांदे टिकण्यासाठी पण मदत होते. धन्यवाद भाऊ.
नाही नाही, मी तुमचं ना यूट्यूबला पाहिलं होतं, म्हणजे तुमचं यूट्यूबला पाहिलं होतं, त्यामुळे मी तुमचं खाते या वर्षी दोन एकरा तीन एकरासाठी मी बुकिंग केलं.
हां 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 हां
म्हटलं काय रिझल्ट बघतो, त्यामुळे मी टाकल्यावर टाकल्यावर फरक वाटतो बा आम्हाला.
कांद्याचा पंजा पण आहे. कांद्याचं जर आज जर बघितलं तर हे बघा, कांद्याची ही जी पोझिशन आहे, कांद्याची ही जी पांढरी रूट आहे, ही डेव्हलप होणं खूप महत्त्वाचं असतं. आज कांद्याला जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पाथीवर कांदे आहेत आणि ही रूट आहे पांढरी रूट, ही चांगली डेव्हलप होते. त्याच्यामुळं कांद्याला हे जे बायोलॉजिकल फर्टिलायझर आहे रासायनिकपेक्षा लाँग टाईम काम करतं आणि कांद्याला टिकवण क्षमता पण चांगली वाढणार आहे तुमची याच्यापासून.
हो, पांढरी मुळीचा बी.
तर बघू आता चालू वर्षी तुमचे कांदे कसे निघतात, कसे टिकतात, त्याच्यावर पुढच्या वर्षी अशा अनेक शेतकरी बांधवांना आपण खतं देणार आहेत. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.